नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नारायण नाडगे स्वागत करतो तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Katta Sheticha. मित्रांनो, आज आलेलो आपण जंजाळ येथील रघुनाथ मोजे यांच्या शेतामध्ये. आपण पाहू शकतात मिरचीचं मिरचीचा जो Shimla मिरचीचा जो प्लॉट आहे हा कसा प्रकारे वाढलेला आहे, कशी फळधारणा झालेली आहे आणि याला किती खर्च आलेला आहे हे आपण रघुनाथ मोजे यांच्याकडूनच ऐकून घेऊया. तर नमस्कार मोजे साहेब.
नमस्कार नमस्कार.
हां, तुम्ही मिरची किती कधीची लागवड आहे?
ही लागवड एक मे.
एक मेची आहे.
हम्म.
जवळपास आतापर्यंत किती तोडे झाले?
आतापर्यंत चार झाले, आता हा पाचवा आहे.
पाच तोडा आहे का?
हम्म.
आतापर्यंत किती खर्च आला असेल जवळपास?
जवळपास आतापर्यंत तीस पस्तीस हजार. पस्तीस हजार.
तीस पस्तीस. बरं बरं. आणि याचं उत्पन्न किती निघालेलं आहे आतापर्यंत?
उत्पन्न आता लोक भाव मिनिमम भाव बी चांगले भेटले, उत्पादन बी चांगलं निघलं समजा.
हां, चांगलं तरी अंदाजे आकडा समजा पन्नास हजाराचं, साठ हजाराचं, सत्तर पंच्याहत्तर हजाराचं.
आकडा सत्तर पंच्याहत्तर.
वा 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 वा.
हम्म.
मित्रांनो, आपण बघू शकतात या झाडाला फळधारणा कशी झालेली आहे. हे बघा, वा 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 वा, लय भारी लय भारी. दुसरं झाड दाखवा मोजे साहेब आम्हाला. वा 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 वा. तर मित्रांनो, असे जर कधी आपल्याला माल लागायचा असेल आणि आपले मिरचीचा प्लॉट जास्त दिवस टिकवायचा असेल तर आपण संपर्क करू शकतात. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
धन्यवाद.